नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून पुढे पाठवा. श्रीगोंद्यात बाजारामध्ये केली जाते शेतकरी यांची लूट. 30 रुपयापासून 200 रुपयापर्यंत घेतली जाते कमिटी. पावती देण्यास टाळाटाळ. नगरपालिकेकडे तक्रार केली तर पुन्हा बाजारात बसू न देणार असा दम दिला जातो. त्यामुळे कोणीही तक्रार देत नसल्याने ठेकेदार यांचे मनाप्रमाणे वसुली चालू आहे. वसुली मुदत 31 मार्चच्या पूर्वी संपली असून ठेकेदार याला मुदतवाढ दिल्याचे समजते. बाजारातील शेतकरी संपादक अनिल तुपे यांनी संपर्क साधला व आपली व्यथा मांडली. पाहुयात त्यांच्या व्यथा.
30 रुपये माझं, 30 रुपये त्यांचं घेतलं.
पावती दे जा.
नाही ना ते.
काय म्हणलं पावती?
तसंच करतो ते.
पावती देतच नाही तुम्हाला?
आम्हाला नाही.
किती दे?
30.
30 रुपये. एवढं तुमचा माल आहे?
हा, एक एवढं
एवढाच माल आहे. किती घेतलंय?
एवढंच.
एक कॅरेट घेतलंय वांग्याचं.
हां.
आणि भेंडी आहे, दोघीच घेतली.
पावती नाही दिली? पावती देतच नाही?
नाही, देतच नाही.
धंदा हो नाही हो. बोला ना, किती पावती तुम्हाला बाबा?
200 रुपये.
पावती दिली का?
पावती नाही देत.
का देत नाही पावती?
पावती देतच नाही ते. 200 रुपये एवढे एवढे जागेत 200 रुपये मागायचे.
तुम्ही 200 रुपये देता?
हा.
दर महिन्यात, दर हप्त्याला?
दर हप्त्याला 200 रुपये.
200 रुपये दिले नाही तर बसून देत नाहीत?
हा, पावती नाही काय.
अजिबात पावती देत नाही.